शेवगाव पोलीस स्टेशन येथे नागरिकांच्या तक्रारी निवारण करण्यासाठी तक्रार दिनाचे दर शनिवारी वेळ अकरा ते एक या वेळेत नियोजन करण्यात आले असून आतापर्यंत एक्केचाळीस तक्राराचे निवारण करून न्याय देण्यात आला आहे. तक्रार दिनाचे आयोजन हे पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार व तक्रारदार यांच्यात समन्वय घडून यावे याकरिता करण्यात आले असून माननीय पोलीस निरीक्षक समाधान नागरे साहेब स्वतः तक्रार निवारण करत असून मान्य जिल्हा अधीक्षक राकेश ओला साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून तक्रारदाराने या शनिवारी आपली काही तक्रार असल्यास निवारण करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक नागरे साहेब यांनी आवाहन केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय मगर.
मग तुम्हाला दाखवू तक्रार राहिला आरोपी आठवी दिले तर बघू आपण.
आता आरोपीचे एक कापड दुकान होते आंबेडकर चौकामध्ये, गाळा भाड्याने घेऊन त्याच्यात पाच दहा लाख रुपये लाज बी असतात, पण त्यांचे कापड दुकान काल चालू केले एका जणांनी.
काय अडथळा?
दुसऱ्यांनी चालू केलं.
लोक उघडं दुकान चालू आहे कालपासून.
सर, ते डायरेक्टच म्हणते, आता काय नाही होत आमचं, काय होईल ते पाहू.
बोलणार पळून जाईन, बाहेरून बोलणार असतो तसं आल्यावरती कळेल त्याला, जे बसलेले तसं कळेल त्यांना आतमध्ये आणून टाकणार. हा, गुरुवारी या परत तुम्ही.
साहेब, यांचा गुन्हा दाखल आहे आपल्याकडे.
आपला चेडे प्रकरण आहे ना, आपला गुन्हा दाखल आहे, कोणतीही प्रगती नाही आहे महाले साहेब.
महाले साहेबांकडे.
महाले साहेबांचे
त्यांच्याकडून कोणता रिस्पॉन्सही नाही, काहीच नाही.
एम पी I डीच आहे का? Share market.
त्यानंतर ते काही सांगत नाही आहे काय.
नाही, आता ते इतक्यात त्यांचा तोच विषय होता, आता हे गेलं ते त्यांचा महाले साहेबांकडे चालू.
नाही, एखादा फिर्या समजा फिर्यादी येऊन जर बोलत असेल की मग प्रगती काय आहे बा तपासाची हे तरी सांगितलं पाहिजे ना त्यांना, समाधान तर झालं पाहिजे.
मग आता ते म्हणतात तुम्ही ना गुरुवारी ते येतील बरोबर, गुरुवारी या परत तुम्ही, नाही तर आपला दर शनिवारचा प्रोग्राम आहेच तो. आणि हे सगळे बसवलेले आहेत बरोबर की नाही, ते समक्ष उत्तर देतील तुम्हाला बरोबर की नाही.
खूप वेळा आलो मी आलो होतो.
त्यांचे डॉक्युमेंट्स काय काय ट्रेनिंग कोर्सला गेले ते, कोर्सला गेले त्याच्यामुळे
आता कुठं गेलेत महाले साहेब? अच्छा अच्छा, आज होते का ते?
सकाळीच कोर्सला रवाना झाले ते.
आता कधी येणार आहे?
तुम्ही याच्या संदर्भात जे महाले साहेबांचे काय गुन्ह्याचे असेल ना तर तुम्ही गुरुवारी या, गुरुवारी हां गुरुवारी नाही.
गुरुवारी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.